सकारार्थी आविष्कार तथागत बुद्ध आणि जे डिमेटर म्हणून आले आणि तुमच्या माझ्या भनंग आयुष्यांना अत्तसूर्य करून गेले, ते तुमच्या माझ्या जीवनाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या दोनही महामानवांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. बांधवांनो, एका अत्यंत महत्त्वाच्या अशा कार्यक्रमात आपण सर्व जमलेलो आहोत. आजचा जो विचारमंच आहे तो अनेक अर्थानं श्रीमंत आहे, कारण या विचारमंचावर महाराष्ट्रातली मान्यवर मंडळी विराजमान झालेली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सहकारी अनिल कांबळे दादा, ज्यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन आहे, ते सुप्रसिद्ध साहित्यिक मंगेश नारायणराव काळे, जे या काव्यसंग्रहावर भाष्य करणार आहेत, असे आमचे सहकारी मित्र आदरणीय प्राचार्य डॉक्टर प्रकाश राठोड सर, प्राच्यविद्या पंडित माननीय रवींद्र इंगळे चावरेकर सर, ज्येष्ठ कवी दिनकर मनवर, गोपाळराव आटोटे आणि वाशिमची जवळपास सर्व मंडळी माझ्या पुढे बसलेली जी मला ओळखीची आहे, सगळ्यांची नावं घेणे शक्य नाही. विजय जाधव सर आहेत, डोंगरे सर आहेत, शिरसाट सर आहेत, असे अनेक बांधवांनो, इंगळे सर आहेत. वाशिम जिल्हा हा कवींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या वाशिम जिल्ह्यामध्ये म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये कवी असतात, पण वाशिमच्या मातीची ही ताकद आहे की या वाशिमच्या सर्जनशील कलावंतांनी, कवींनी साहित्याला भरभरून दिलेलं आहे. आणि अनिल कांबळेपासून विचार केला तर हेमंत साळवे आणि दत्ता शेळकेपर्यंत अशी कवींची खूप मोठी नावं तुमच्या माझ्यासमोर येतील. असा हा प्रतिभा संपन्न आणि प्रगल्भ असा जिल्हा आहे.
हे जे कवी आहेत हे केवळ कवी नाहीत, हे कर्ते कवी आहेत. या सर्व कवींनी कधी ना कधी, कुठे ना कुठे आंदोलने, मोर्चा केलेला आहे, जनतेच्या समस्यांवर आवाज उठवलेला आहे. या अर्थानं हे सर्व कवी हे कर्ते कवी आहेत. आणि केवळ आंदोलन आणि मोर्चे काढून हे थांबले नाही, तर मोठमोठी सांस्कृतिक सामाजिक आयोजने या मंडळींनी केलेली आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ऐतिहासिक स्वरूपाचं अस्मिता दल साहित्य संमेलन या वाशिम नगरीमध्ये झालेलं आहे. तुम्ही आम्ही सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत. त्यानंतर अलीकडेच प्रकाश राठोड सर अध्यक्ष असलेलं बंजारा साहित्य संमेलन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आणि मी ज्या ज्या लोकांची नावं घेतली त्या सर्व लोक त्या कार्यक्रमामध्ये, त्या आयोजनामध्ये उपस्थित होते. त्यांनी त्या आयोजनामध्ये हिरिरीनं सहभाग घेतला होता. त्यातीलच महत्त्वाची नावं म्हणजे आजच्या कवी काव्यसंग्रहाचे कवी महेंद्र ताजणे. म्हणजे कवी हा कार्यकर्ता असतो ही आपली जी एक पूर्व अट असते ती आपल्यापैकी अनेकांनी कधी ना कधी पूर्ण केलेली असते. त्यामुळं या कवीला अतिशय महत्त्व आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी नमूद करू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीनिमित्तानं महेंद्र ताजणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक राज्यस्तरीय काव्यसंमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं होतं आणि त्याचा अध्यक्षपदाचा मान माझ्यासारख्या एका खेड्यातल्या कवीला दिला होता. हेही या ठिकाणी प्रकर्षानं आपल्यासमोर मांडावं असं मला वाटतं. सांगायचा मुद्दा हाच की विविध सामाजिक सांस्कृतिक चळवळीमध्ये विशिष्ट ओळख वाशिम जिल्ह्याने कमावलेली आहे. RSSचा बऱ्यापैकी प्रभाव असणारा हा जिल्हा, यामध्ये विरोधाची असहमतीची एक मजबूत बाजू आंबेडकरी कवी आणि साहित्यिकारांनी उचलून धरलेली आहे. धडपडणाऱ्या आणि सतत नवतेचा ध्यास असणाऱ्या महत्त्वाच्या कवींपैकी एक कवी म्हणजे कवी महेंद्र ताजणे. परिस्थितीने कफल्लक पण शब्दांनी श्रीमंत असा हा कवी आहे. आणि या कवीच्या काव्यसंग्रहाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. ही अतिशय महत्त्वाची घटना आहे असं मी समजतो. त्यांचे 3 कविता संग्रह या अगोदर प्रसिद्ध झालेले आहेत.
त्यांची नावं मी वाचतो, नावं मोठे कठीण त्यांनी दिलेले आहे. पहिला कविता संग्रह त्यांचा होता अस्वस्थ वर्तमानाच्या कवीवर. केवळ कविता लिहिणे वेगळं, कवितेच्या बाबतीत प्रयोग करणं वेगळं, प्रयोगशील असणं वेगळं. तर अस्वस्थ वर्तमानाच्या नोंदी हा जो कविता संग्रह आहे तो हँडरायटिंगमध्ये लिहिलेला पूर्ण कविता संग्रह आहे.
2 मिनिटं अजून पप्पांना भेटतो.
आणि मला असं वाटते की मराठीच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीनं छापलेला तो पहिला कविता संग्रह असावा, ज्यामध्ये हँडरायटिंग आहे पूर्ण आणि ज्यांनी प्रस्तावना लिहिली आणि ज्यांनी ब्लर्ब लिहिलं ती सुद्धा त्यामध्ये.